मालेगावमध्ये त्या चिमुडीबरोबर जो काही प्रकार घडला त्याबद्दल आरोपीने भलतंच सत्य सांगितलंय. सोमवारी नाशिकच्या मालेगाव महामार्गावरती लोकांची प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी होती. पोलिसांचे पथकही मोठ्या प्रमाणामध्ये महामार्गावरती आले होते. तिथे जमलेल्या लोकांच्या मनामध्ये राग आणि प्रचंड संताप होता, कारण की तिथे जमलेल्या लोकांनी पूर्ण महामार्गच अडवला होता. या गर्दीमध्ये सर्वात जास्त संख्या होती ती महिलांची. पोलीस त्या महामार्गावरती जमलेल्या सर्व लोकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांच्यामधील एकही व्यक्ती पोलिसांचं ऐकत नव्हतं. महामार्गावरती लोकांची प्रचंड गर्दी, तीमध्ये महिलांची संख्या आणि पोलीस त्यांची समजूत काढताना या सर्व घटनेचं कारण होतं मालेगावमधील डोंगराळे गावामध्ये घडलेली एक भयंकर आणि दुर्दैवी घटना. डोंगराळे गावमधील एक साडेतीन वर्षाच्या मुलीवरती अत्याचार करून तिची केलेली भयंकर हत्या. ती साडेतीन वर्षाची मुलगी अक्षरशः नग्न अवस्थेत सापडली होती. तिला पूर्णपणे दगडाने ठेचलं होतं. त्यामुळेच नाशिक मालेगावच्या कुसुंबा महामार्गावरती महिलांची प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी होती. तिथे जमलेल्या सर्वांची मागणी होती, ज्यांनी कोणी हे केलंय त्याला तात्काळ फाशीची शिक्षा द्या. पण मालेगावमध्ये साडेतीन वर्षाच्या चिमुकलीबरोबर नेमकं काय घडलं, आरोपी कोण होता, पोलिसांनी या घटनेमध्ये आरोपीला कसं पकडलं आणि त्या आरोपीने पोलिसांना काय सांगितलं ज्यामुळे त्यांनी हा सर्व प्रकार केलाय, चला सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहू. नाशिकमधील मालेगावमध्ये डोंगराळे नावाचं एक गाव आहे. याच गावामध्ये ती साडेतीन वर्षाची मुलगी आजी आजोबा आई वडील यांच्यासोबत राहत होती. रविवारी म्हणजे सोळा नोव्हेंबरला दुपारच्या दरम्यान ती चिमुरडी नेहमीप्रमाणे आपल्या घराच्या बाहेर खेळत होती. तिचे वडील काही कामानिमित्त दुसऱ्या जिल्ह्यामध्ये गेले होते, तर आजी आजोबा शेतामध्ये गेले होते. घरी फक्त आईच होती, पण आई देखील घरातील कामामध्ये व्यस्त होती. रोजच्याच प्रमाणे आपली मुलगी घराबाहेर खेळतीये हे आईला ठाऊक होतं, त्यामुळे तिला फारशी काळजी वाटली नाही. पण दुपारनंतर ती चिमुरडी अचानक गायब झाली. आपली मुलगी घराच्या आजूबाजूला कुठेतरी खेळत असावी असं तिच्या आईला वाटलं. बराच वेळ झाला तरी देखील मुलगी खेळून घरी आली नाही. जवळपास तीन ते चार तास झाले होते, मुलगी बाहेर खेळायला गेली होती. त्यामुळे आईची चिंता वाढली. खेळण्यासाठी बाहेर गेलेली मुलगी चार पाच तास होऊन गेले तरी देखील घरी आली नाही, म्हणून आईने तिला आवाज द्यायला सुरुवात केली. पण थोड्याच वेळामध्ये ही मुलगी गावामधून बेपत्ता झाल्याची बातमी पूर्ण गावात पसरली. गावामधील वयस्कर लोक, तरुण मुलं आणि मुलीच्या कुटुंबातील लोक सर्वच जण त्या मुलीचा शोध घ्यायला लागले. तरुण मुलांनी गावातील सर्व रस्ते, सर्व विहिरी, गावामधील तळे, सर्वच जागेवर त्या मुलीचा शोध घेतला, पण ती मुलगी काही सापडली नाही. संध्याकाळची वेळ होत चालली होती तरी देखील ती लहान मुलगी काही सापडली नाही. त्यामुळे त्या मुलीची आई आणि कुटुंबातील सर्वच जण काळजीमध्ये पडले. मुलीबरोबर काही बरं वाईट तर घडलं नसेल ना, अशा अनेक प्रश्न तिच्या घरातील लोकांच्या आणि गावातील लोकांच्या मनामध्ये पडले होते. गावातील जवळपास सर्वच लोक त्या लहान मुलीचा शोध घेत होते. साधारणतः रात्रीचे साडेसात वाजले होते. गावातील लोक त्या मुलीचा शोध घेता घेता गावातील टॉवरजवळ येऊन थांबले. तेव्हा गावातील लोकांना तिथे जे दृश्य दिसलं ते खूप भयंकर होतं. गावामध्ये ज्या ठिकाणी टॉवर होतं त्या ठिकाणी झाडाझुडपामध्ये त्या चिमुकलीचा मृतदेह निर्वस्त्र अवस्थेमध्ये सापडला. त्या चिमुकलीबरोबर काहीतरी विचित्र प्रकार घडल्याचा संशय गावकऱ्यांना आला. त्यामुळे गावकरी प्रचंड आक्रमक झाले. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलीस घटनास्थळी पोहोचले, पंचनामा केला आणि त्या चिमुकलीचा मृतदेह ताब्यात घेतला. ज्या ज्या लोकांनी त्या चिमुकलीला मृतावस्थेमध्ये पाहिलं ते पाहताच सगळ्यांना समजलं या चिमुकलीची हत्या झाली आहे. त्यानंतर त्या मुलीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी मालेगावच्या सामान्य रुग्णालयामध्ये नेण्यात आला. पण ज्यावेळेस तिला शवविच्छेदनासाठी घेऊन चालले होते त्यावेळेस तिथे गावातील प्रचंड लोक जमले होते. तिथे जमलेल्या लोकांकडून या घटनेचा विरोध करण्यात येत होता. पोस्टमॉर्टमसाठी मालेगावला नेण्याऐवजी नाशिकच्या फॉरेन्सिक लॅबमध्ये तिचं पोस्टमॉर्टम करावं अशी गावकऱ्यांची इच्छा होती. मुलीच्या घरातील आणि गावकरी प्रचंड संतापले. त्यांनी महामार्गच बंद केला. त्यांची मागणी होती, ज्यांनी कुणी हे कृत्य केले त्याला लगेच ताब्यात घेऊन फाशी द्यावी. पोलिसांनी जमलेल्या लोकांना शांत केलं आणि आश्वासन दिलं, आम्ही बारा तासांच्या आतमध्ये आरोपीला तुमच्यासमोर हजर करू. पोलिसांनी तपास करायला सुरुवात केली. सर्वात अगोदर चिमुकली ज्या गावामध्ये राहत होती त्या गावामध्ये तपास केला. तेव्हा त्यांना तपासामध्ये समजलं गावामध्येच राहणारा विजय खैरनार हा तरुण त्या लहान मुलीला घेऊन कुठेतरी गेला होता. त्यानंतर पोलिसांनी विजय खैरनार या तरुणाचा शोध सुरू केला. सर्वात अगोदर त्याच्या घरी जाऊन चौकशी केली. पोलीस जेव्हा विजय खैरनारच्या घरी गेले तेव्हा त्यांना घरातील भिंतीवरती रक्ताचे डाग दिसले. त्यामुळे पोलिसांचा संशय आणखी जास्त वाढला. पोलिसांनी लगेचच तांत्रिक मदतीच्या आधारे रविवारी संध्याकाळी विजय खैरनार या तरुणाला ताब्यात घेतलं. पण त्या आरोपीने म्हणजेच विजय खैरनारने जे कृत्य केलं त्याच्याबद्दल पोलिसांसमोर त्यांनी भलतंच कारण सांगितलं. पोलिसांनी विजय खैरनारला ताब्यात घेतल्यानंतर त्याची कसून चौकशी करायला सुरुवात केली. तेव्हा त्या विजय खैरनारने आपणच त्या मुलीची हत्या केल्याची कबुली दिली. काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार विजय खैरनारने त्या मुलीची हत्या केली, त्याचं कारण सांगितलं भांडण झाल्याचं. साधारणतः एक महिन्यापूर्वी विजय खैरनार आणि त्या मुलीचे वडील या दोघांमध्ये काहीतरी कारणावरून भांडण झालं होतं. त्याच भांडणाचा राग विजयच्या डोक्यामध्ये होता. मुलीच्या वडिलांशी भांडण झालं होतं, त्याचा बदला घेण्यासाठी विजय खैरनारने या तरुणाने टार्गेट केलं त्या लहान मुलीला. त्यासाठी या विजयने दिवस निवडला होता तो सोळा नोव्हेंबरचा. रविवारी दुपारी तीनच्या दरम्यान ती मुलगी आपल्या घराच्या दारासमोर खेळत होती. त्या दिवशी त्या मुलीचे वडील काही कामानिमित्त दुसऱ्या गावामध्ये गेले होते, तर आजी आजोबा शेतामध्ये गेले होते. घरी फक्त आई आणि ती मुलगीच होते. ज्यावेळेस ती मुलगी आपल्या घराच्या दारासमोर खेळत होती त्यावेळेस हा तरुण विजय खैरनार याने त्या मुलीला चॉकलेटचा आमिष दाखवून तिला स्वतःच्या घरी घेऊन गेला. मग या नराधम विजय खैरनारने त्या मुलीवरती अत्याचार केले. त्याने जे काही घाणेरडं आणि भयंकर कृत्य केलं ते कोणाला समजू नये म्हणून त्याने त्या मुलीची दगडाने ठेचून हत्या केली. याशिवाय धारदार शस्त्राने तिच्यावरती वार देखील केले. त्यानंतर त्याच्या घराच्या पाठीमागे असलेल्या झाडाझुडपामध्ये म्हणजेच ज्या ठिकाणी मोबाईलचा टॉवर लावलेला आहे
त्या ठिकाणी त्या मुलीचा मृतदेह फेकून दिला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये देखील स्पष्टपणे सांगितलं गेलं, तिच्यावरती अगोदर अत्याचार झाले, नंतर त्या नराधम आरोपीने तिच्या डोक्यामध्ये वार केले आणि त्यामुळे तिचा मृत्यू झालाय. हा विकृत तरुण विजय खैरनार गावामध्ये त्याच्या आजीसोबत राहायला होता. रविवारी विजय खैरनारची आजी गावाबाहेर गेली होती. त्या दिवशी तो घरी एकटाच होता. तेव्हाच त्याने हा सर्व प्रकार केला असं पोलिसांच्या तपासामध्ये स्पष्ट झालंय. रविवारी संध्याकाळपर्यंत जेव्हा ही घटना उघडकीस आली तेव्हा त्या मुलीचे नातेवाईक आणि गावकरी प्रचंड आक्रमक झाले होते. सर्वांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. सोमवारी सकाळी मुलीचे नातेवाईक आणि संपूर्ण गावकरी मालेगाव कुसुंबा महामार्गावरती मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करण्यात आलं. गावातील लोकांनी टायर जाळत जवळजवळ पाच ते सहा तास रस्ता रोको केला होता. त्या आंदोलनामध्ये सर्वात जास्त सहभाग होता तो महिलांचा. जर लहान मुलींबरोबर असा प्रकार घडत असेल तर त्यांनी घराबाहेर कसं पडायचं? एकीकडे हे सरकार बेटी बचाव बेटी पढाव हा नारा देतं आणि दुसरीकडे ज्यांनी अजून आयुष्यही पाहिलं नाही, ज्यांनी अजून इतिहासही पाहिला नाही, त्यांच्याबरोबर असे प्रकार घडतात. घडलेली घटना खूप भयंकर आणि वेदनादायी आहे. मुलीचे नातेवाईक, गावकरी सर्वांनी मागणी केली तात्काळ त्या आरोपीला फाशी द्यावी. काही केलं तरी लोक मृतदेह ताब्यात घेण्यास नकार देत होते. त्यावेळेस शालेय मंत्री दादा भुसे यांनी घटनास्थळी भेट दिली. मुलीच्या नातेवाईकांना आणि गावकऱ्यांना आश्वासन दिलं, आम्ही लवकरात लवकर आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा देऊ. त्यानंतर मुलीच्या नातेवाईकांनी आणि गावकऱ्यांनी माघार घेतली, मृतदेह ताब्यात घेतला. अशा प्रकारच्या घटना वारंवार होत आहेत. याला थांबवण्यासाठी शासनाकडून कोणताही मार्ग किंवा कोणताही पर्याय नाही. जर अशा घटना थांबवायच्या असतील तर त्या आरोपीला जेवढी भयंकर शिक्षा देता येईल तेवढी द्यावी, जेणेकरून कोणीच अशा प्रकारचं कृत्य करणार नाही.